नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही लोक? आज आपण बनवणार आहोत कटलेट, ज्याला आपण व्हेज कटलेटच्या नावाने पण ओळखतो.
आता आपण हे बटाटे सोलून घेणार आहोत. तर आपण सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत, किसून घेणार आहोत. आता बटाटे किसून झालेले आहेत आणि हा ब्रेडचा चुरा आहे. आणि हे
लाल तिखट मसाला, चाट मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ हे साहित्य आपल्याला लागणार आहेत बनवायला. आणि इथं हा ब्रेडचा चुरा, बटाट्यांमध्ये ब्रेडचा चुरा टाकून आता मगाशी जे मसाले घेतलेले ते ह्याच्यात टाकायचे. आता ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
वन बाय वन
मिक्स करून झालेलं आहे.
एका साईडला कढई ठेवलेली आहे.
त्या कढईत आता तेल टाकायचं. आता हे बनवलेलं तेलात फ्राय करण्यासाठी टाकायचे.
हे असं फ्राय करून घ्यायचं.
आता हे कटलेट फ्राय झालेले आहेत.
आता ह्याला थोडक्यात काढून टाकायचं प्लेटमध्ये.
आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि सर्व करून खायला घ्यायचं.
<laughs> जोक तुम्हाला. आता मी तुम्हाला हे कटलेट बनवलेले ते खाऊन दाखवणार. चला, आता मी तुम्हाला हे कटलेट खाऊन दाखवणार.
मस्त आहे. अरे सॉस विसरले, सॉस घ्यायला. मस्त आहे.